बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यात देऊळगाव ग्रामपंचायतला पहिल्याच एका पंचवार्षिकमध्ये चार सरपंचांनी घेतला एक एक करून पदभार. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव तालुक्यातील देऊळगाव या ठिकाणी पहिल्याच एका पंचवार्षिकमध्ये देऊळगाव ग्रामपंचायतला चार सरपंच बघायला मिळाले. सरपंच पदाच्या निवडणुकीत निवडून आलेल्या पॅनलच्या सभासदातून लक्ष्मी किसन म्हस्के, वंदना भगवान शिंगणे, कमला उमेश शिंगणे यांनी आपापल्या सरपंच पदाचा कार्यकाळ वाटून घेतल्यानंतर आता सरपंच म्हणून ज्योत्स्ना शिंगणे तर उपसरपंच म्हणून वनिता खिल्लारे. पहिल्या वेळेसच या दोन्ही महिला सरपंच व उपसरपंच म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड झाली. गावातून त्यांची रॅली काढण्यात येऊन गुलाल उधळत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिल्या वेळेस या दोन्ही महिलांनी सरपंच व उपसरपंच म्हणून देऊळगाव या गावचा पदभार घेतल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून सरपंच म्हणून ज्योत्स्ना शिंगणे यांनी मी गावच्या विकासासाठी कटिबद्ध राहील अशी ग्वाही दिली. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ देऊळगाव शहरात कडकडीत बंद. व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद ठेवून नोंदवला निषेध. स्वर्गीय संतोष देशमुख याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व समाजाच्या वतीने व अशा आंदोलनात प्रथमच भाग घेणाऱ्या डॉक्टरांच्या वतीने सुद्धा तहसीलदारांना दिले निवेदन.
मुर्दाबाद, वाल्मिक कराड मुर्दाबाद, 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 वाल्मिक कराड मुर्दाबाद, अमर है, अमर है. सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस या अधिवेशनात ज्या ज्या गोष्टी सांगत होते ह्या सर्व गोष्टी त्या व्हिडिओतून आज रोजी बाहेर आल्या. ऐंशी दिवसाआधी सुरेश धस, बीड जिल्ह्यातील जयदत्त क्षीरसागर साहेब, संदीप क्षीरसागर, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सगळ्यांनी ह्या गोष्टीचं वारंवार आणि प्रिंट मीडिया आणि टी व्ही चॅनल यांचे सगळ्यांचे आभार मानतो. खरी लोकशाहीची जीत प्रिंट मीडियानं ठरवलं, टी व्हीनं ठरवलं तर कशी होते याचं ज्वलंत उदाहरण जर असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरण उजेडात आणण्याचं काम प्रिंट मीडिया आणि टी व्हीनं केलं, यांचे सुद्धा मी आभार मानतो. गेली ऐंशी दिवस त्या जिल्ह्यातील प्रत्येक लोकप्रतिनिधी सांगत होता की अशी घटना झाली, असं मारण्यात आलं, हे सगळ्या शासनाला माहीत असून सुद्धा चौऱ्याऐंशी दिवस कारवाईला लागले. या शासनाचा पहिले मी जाहीर निषेध करतो.
सगळ्यांना माहीत होतं आणि आज नैतिकतेचं सांगून राजीनामा दिला असं सांगतात. मला सांगा मित्रांनो, जर ह्या प्रकरणात चौऱ्याऐंशी दिवसाआधी असा अमानुषपणे संतोष देशमुखांना मारण्यात आलं, तिथला प्रत्येक आमदार हा सभागृहात रडू रडू सांगून राहिला की ह्या घटना ज्या झाल्या त्या आज रोजी जशाच्या तशा बाहेर दोन दिवसांना आता मीडिया ज्यावेळेस ते पाहून राहिलो तर आपल्या हृदय हेलावून टाकणाऱ्या घटना आहेत की तुम्ही त्यावेळेस जो पाणी मागत होता त्याच्यात तुम्ही तोंडात लघुशंका करता, ही महाराष्ट्राला महाराष्ट्रासारख्या आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी नाहीये. त्याच्यामुळं या नराधमांना कोणत्याही परिस्थितीत सगळ्याच्या सगळ्या नराधमांना फाशी झाली पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर संभाजी राजे, भगवान बाबा या सर्वांना तसेच त्यांच्या विचारांना या ठिकाणी मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. सहा डिसेंबर रोजी कैलासवासी ज्या संतोष देशमुखांची अत्यंत निर्दयीपणे ज्यांची हत्या झाली त्यांना सुद्धा या ठिकाणी भावपूर्ण मी श्रद्धांजली अर्पण करतो. बंधूंनो, सहा डिसेंबर रोजी अत्यंत क्रूर कर्म पद्धतीने संत संतोष देशमुख यांना ठार मारण्यात आलं, त्यांची हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. खरं जर आपण जर त्या ठिकाणी जर पाहिलं तर अशा प्रकारचं अत्यंत एक किळसवान्य कृत्य या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मारण्यात आलं मारण्यात आलं तर एखाद्या दगडाचं काळीज असणाऱ्याच्या हृदयाला सुद्धा पाझर त्या ठिकाणी फुटेल अशा अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलं. बंधूंनो, या ठिकाणी हा कोणत्या जातीचा प्रश्न नाही, हा कोणत्या धर्माचा प्रश्न नाही, हा कोणत्या पंथाचा प्रश्न नाही. आरोपी हे आरोपीच असतात. आरोपीला कोणती जात नसते, कोणता धर्म नसतो, कोणता पंथ नसतो. आणि हे जे क्रूर कृत्य यांनी जे केलेलं आहे हे सैतानी कृत्य म्हणता येईल म्हणता येईल त्याला. आणि सैतानाला ही कुठल्याही प्रकारची जात नसते, कुठल्याही प्रकारचा धर्म नसतो. आणि म्हणून हे असे जे कृत्य ज्यांनी केलेलं आहे या कृत्य करणाऱ्यांना या त्याच्यामध्ये जे जे कोणी सहभागी असतील सर्वांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा मी तर म्हणतो.
गावबंदचं आव्हान करण्यात आलं, तर ते कशाच्या संदर्भात आहे याच्याबद्दल?
हे ॲक्च्युली गावबंदचं जे मोर्चा आहे किंवा ही जी जनसामान्य लोकांमधून जी भावना आहे ती आक्रोशाच्या माध्यमातून सर्वानुमते भेटावी यासाठी हा मोर्चा आहे. संतोषजी देशमुख यांचं जे हत्या प्रकरण झालं, निघृणपणे आणि एकदम काळीमा फासणारं मानवतेला, याच्याबद्दल जन आक्रोश जो आहे त्याचं मत आपलं मांडावं म्हणून हा मोर्चा आहे.
खरं तर छत्रपती संभाजी राजे यांचं जे कृत्य होतं, त्यांची जी ज्या पद्धतीची हालअपेष्टा त्यांनी सहन केली त्या पद्धतीपेक्षा किंवा त्यासारखंच संतोषजी देशमुख यांच्यावरती अत्याचार झाले याची हळहळ घराघरात, सर्व नातेवाईकांमध्ये, सगळ्यांमध्ये, आपल्या सर्वांमध्ये आहे. काल पाहिलेले व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर किंवा फोटोज व्हायरल झाल्यानंतर आपल्याला याबद्दल खूप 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 हळहळ होत आहे. हे आपलं मत फक्त मांडावं म्हणून आपण हा सगळा मोर्चा करत आहोत.
आपण कुठल्याही पक्षाचे नाहीत, पण एक डॉक्टर म्हणून आणि डॉक्टरांना या समाजामध्ये देवाची उपमा आहे, तर तुमचं अंतर्मन काय म्हणते या घटनेविषयी?
आम्ही रोज जीवनाचे दुःख बघतो, जीवन मरणाचे बघतो, पण काल ही जी कृत्य चे फोटोज व्हिडिओज.